सोई श्री राम प्रभु ऐकती, सोई श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
किती जण चाललो रे आपण गाडी आणायला?
दहा ते बारा जण असो.
दहा बारा जण चाललो एक गाडी आणण्यासाठी. एक्साइटमेंट लेवल एक अलग असते. आणि मामाची नुसती ऑर्डर चालली आहे, कॉफी आणा, पाणी आणा, चहा.
फुकट भेटलेले म्हणून पितो.
नाही तर आम्ही नसते घेतली.
हा, मस्त घे. दिशा घे.
दिशा घे कॉफी, फुकट आहे. जल्दी करो यार, जल्दी करो. खुशी तो हो रही है लेकिन गम भी है. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतोय बऱ्याच दिवसांच्या नंतर. सर्वप्रथम सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजन आहे आणि सकाळ झाली आहे. दिवाळी पहाटच्या निमित्ताने मी आलोय या कोपरगावामध्ये मामाकडे. आणि श्री गुरुकृपा संगीत परिवार अ, हा जो ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये मी अगोदर जायचो पखवाज अ, वादन वगैरे शिकायला. काहीतरी दोन महिने गेलो असेल मी, त्यानंतर नाही गेलोय. पण आता त्यानिमित्ताने पण आलोय. आणि दुसरं एक मोठं निमित्त आहे म्हणजे मामा माझा गाडी घेतोय फोर व्हीलर, तर अ, ती घ्यायला पण जायचं आहे. सो त्याचा पण एक व्लॉग होणार आहे मोठा डेडिकेटेड. सो ते पण मी ह्याच्यातच ॲड करीन. पण सध्या मला खूप उशीर झाला आहे, साडेसातचा टायमिंग होता, इकडेच पावणे आठ झालेत. मला कार्यक्रमाचा आवाज येतोय मला सुरू झाल्याचा, तर मी आता पटपट धावतोय कारण पुन्हा येऊन मला कामाला जायचं आहे. हाफ डे घेतलाय मी. सो दोन वाजता मी तिकडे पण जाणार आहे, त्याआधी आपण इकडे जाऊन येऊया.
श्री गुरुकृपा संगीत परिवाराने चार वर्षांपूर्वी सुरू केलेली ही परंपरा आणि या परंपरेचा आजचा चौथं पुष्प अर्पण करण्यासाठी, या रसिक श्रोत्यांच्या चरणी अर्पण करण्यासाठी संपूर्ण श्री गुरुकृपा संगीत परिवार सज्ज आहे. आणि अगदी थोड्याच वेळात आपण दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाने या दिवाळी पहाटेचे सुरुवात करणार आहोत. आणि या सुरुवातीसाठी उपस्थित असलेल्या सर्व रसिक श्रोते मायबापांचे पुन्हा एकदा श्री गुरुकृपा संगीत परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
आपल्या पद्धतीनुसार आपण कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाने करतो. या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर् देवै सदा वंदिता, सामां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा, निःशेष जाड्यापहा. निश्चितपणे आपण.
नरेशजी, थोडासा थांबवेल तुम्हाला, कारण आपल्या मान्यवरांची उपस्थिती महत्वाची आहे. मग मागे उपस्थित असतील बालकृष्ण दादा घरत, पुढे यायचं आहे वैभव घरत, त्याचप्रमाणे अजून प्रेमदादा को-, कोळी असतील, नामदेवदादा ठाकूर, सगळ्यांनी पुढे यायचं आहे आणि आमच्या या दीप प्रज्वलनाच्या महत्त्वाच्या आणि आरंभीच्या कार्यामध्ये हातभार लावायचा आहे. जे जे उपस्थित असतील सर्वांनी पुढे यायचं आहे. दीप प्रज्वलन अर्थातच अत्यंत निर्मळ आणि तेजोमय अशी सुरुवात.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। नारायणी नमोस्तुते। नारायणी नमोस्तुते। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र,
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र।
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तया आठविता महापुण्यराशी,
तया आठविता महापुण्यराशी,
नमस्कार माझा गुरु ज्ञानेश्वरासी।
नमस्कार माझा गुरु ज्ञानेश्वरासी.
ज्ञानेश्वरासी ज्ञानेश्वरासी ज्ञानेश्वरासी. पुंडलिकावरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ गुरुदेव रंगदेव देवता लक्ष्मी माते की तुझ्या कृपेने दिन उगवे हा, तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो. सिंदूर वदना तुझला नमितो, दर्शन दे मजला. सुख करता तू दुःख हरुनिया, तारी प्रभो सकला. विघ्न विनाशक म्हणती तुझला, विघ्न विनाशक म्हणती तुझला, तू आमुची प्रेरणा, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. स्वयं श्री राम प्रभु ऐकती, स्वयं श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती.
स्वयं श्री राम प्रभु ऐकती, स्वयं श्री राम प्रभु ऐकती, कुशलव
रामायण गाती, कुशल रामायण गाती, कुशल रामायण गाती.
कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. पुत्र सांगती चरित्र पित्याचे, पुत्र सांगती चरित्र पित्याचे. ज्योतीने तेजाची आरती, ज्योतीने तेजाची आरती. कुशलव रामायण गाते, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
तर मित्रांनो मी आता घरी आलोय, अ, अर्ध्यातनच कार्यक्रमातनं आलो, समोसे वगैरे खाल्ले आणि आता आम्ही अ, किती जण चाललो रे आपण गाडी आणायला?
दहा ते बारा जण असतो.
दहा बारा जण चाललो एक गाडी आणण्यासाठी.
दोन दोन गाड्या,
दोन. अच्छा, प्रितेशची पण एक गाडी आहे.
तेजूची आणि प्रितूची.
हा, तेजूची फोर व्हीलर आणि प्रितेशची टू व्हीलर.
हा,
तर अ, एकदम एक्सायटेड आहेत सगळीजण. म्हणजे तिकडं शोरूमवाले घाबरतील आम्हाला बघून की एवढी जण एक गाडी घ्यायसाठी आली. बघूया कसं काय होतंय. पनवेलला जायचं आम्हाला. इकडे सह्याद्रीचा गडवी राधेवीर आलेला आहे आणि त्यासोबत त्याची प्रिय लाडकी बहीण.
पनवेलला नाही,
हा अमृतमामा इथं झाडू मारते.
पनवेलला नाही, उरण ना, उरण ना, उरण पट्याला, एलपीला आहे, नेरूळ.
मग कुठं? उरण फाटा. आणि इकडे सायली असं वाटते काय लग्नाला चालले तयारी करून गाडी घ्यायसाठी खास. कसं वाटतं सायली
मस्त.
तुला?
अजून जाऊ किती अंतर?
तुला का मस्त वाटते?
गाडी माझी आहे.
तुझी गाडी आहे.
माझ्या भावाची गाडी आहे, माझ्या पुलाची गाडी घेतलेली आहे मी.
मामीने बघा, मामीने कामाला लावलंय मामाला.
दारूचे कशाला रे?
बिचारा. दोन समोसे खाल्लेत त्याने आताच.
नाही नाही, दीड खालाय, दीड दीड समोसा खाल्लेला आहे.
वा, ही बघ फॅमिली. ऐ ठेव.
सायली जा लसूण विकायला, तुला बोलवते तो, तुझी कमी आहे तिथं.
नको नको.
लाल लाल तुमचं लावलंय तोंडाला.
गप.
सो दहा वाजलेत, लवकरात लवकर जाऊया. पूजन आहे चार वाजता संध्याकाळी गाडीचं. दोनला मला कामाला जायचं आहे. आणि आमच्या मेडिकलमध्ये कालच एक नवीन जॉईनिंग झाली आहे. आमच्या म्हणजे मी जिथे काम करतो त्या मेडिकलमध्ये. सो त्या मुलीला पण थोडंसं सांगायला लागतंय. सकाळी ऋषिकेश येणार आहे आणि मग दुपारी मला बोलवलं दोन वाजता. दोन ते नऊ आज एक्स्ट्रा टाइम थांबावं लागेल, कारण आज हाफ डे घेतला होता. दिवाळी पहाटचा कार्यक्रम सुंदर झाला एकदम. अजून सुद्धा कार्यक्रम सुरू आहे बारा वाजेपर्यंत, पण मला थांबता नाही येत आहे कारण जायचं आहे म्हणून मी आलो इकडे. सो जाऊया आता आपण नेरूळला गाडी घ्यायला. ही बघा दिशा. दिशा कितवीला आहेस आणि सायली तू कितवीला आहेस?
आठवी.
हाईट बघा दोघींची, बारावीची पोर आणि आठवीची पोर. बघ घाबरली. काही चपला बघा, गाडी आणायला माणसं माणसं बघा. मग
नाळ करते काय?
अशा प्रितेश घरात पण आले, त्यांचा काल वाढदिवस होता आणि आपण खूप उत्साहात साजरा केलेला आहे. आता जाऊया जाऊया आपण गाडी आणायला. प्रितेशचा शर्ट घातलाय बाय the way मी. प्रितेशचा प्रितेशचा शर्ट, वेदांचा घड्याळ बघा. म्हणजे इकडे कोपरला येऊन मला काय काय करायला भेटतात नवीन नवीन मी एक्सपेरिमेंट करत असतो इकडे. कारण माझा शर्ट लय चिपकवता अंगाला आणि घाम आलेला सकाळपासून मला, म्हणून मी हा घातला. मामा तुला कसं वाटतंय आज?
मस्त वाटतं, अतिशय सुंदर.
हॅपी दिवाळी.
आम्ही लक्ष्मीपूजेला दोन गाड्या आणणार आहोत.
वा.
लक्ष्मीच्या हार्दिक शुभेच्छा पहिल्यांदाच.
हम्म, दिवाळीच्या शुभेच्छा बोल.
दिवाळी शुभेच्छा.
हम्म,
दिवाळीची झाली, आता लक्ष्मीपूजनची.
तेच रे, दिवाळीमध्ये सगळा येत ते.
अरे पहिलेच भेटली ना.
I S officer, future I S officer, आतापासूनच तुला आम्ही.
आमच्याकडे आता मग गाड्या ठेवायला जा- जागा नाही आहे, एवढ्या आमच्या गाड्या झालेल्या आहेत.
हा तुम्ही पार्किंगला कुठे लावशाल आता?
हा, आता आम्हाला पार्किंगला जागा, आम्हाला छप्पर लावायची शिडी लावणार आम्ही इथून, लिफ्ट लावणार, सगळ्या स्कूटी आम्ही वर ठेवणार, फोर व्हीलर इथे ठेवणार.
वा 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 वा. इथे फोर व्हीलर लागेल. हा, बाकी अजिबात पार्किंगला जागा नाही.
तुझी तुझी स्कूटी कुठे राहणार मग पार्किंगला?
माझी नाही, माझी स्कूटी आहे. आम्ही घरी, आमच्या आम्ही आमच्या आम्ही घरी जाणार, इकडे नाही जाणार तुमच्याकडे.
मग
हे बघ तुझे एक सुपुत्र कसे बसलेत गाडीमध्ये.
हा, ए ते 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 बघ, ते तू कोण कोण ते कोण ते
हो, मी आंबा सोबतच जाणार, दुसरे कुठे जाणार?
आंबा आंबा पिकलेला आहे, हमेशा बारा महिने पिकलेला माझा आहे.
आंबा आंबा पिकलेला आहे. सो गाईज आता आम्ही निघालेलो आहे गाडी आणण्यासाठी आणि सगळेजण उत्सुक आहेत, एक्सायटेड आहेत खूप जास्त. आंबा मामा पण एक्सायटेड आहे.
हो, आमच्या आता एक्सेल सिक्स येणार आहे गाडी नवीन
एक्सेल एक्सेल सिक्स सिक्स सुझुकीची
सुझुकीची, six seater,
seven seater, six seater.
six seater grey colour मध्ये गाडी आहे.
Okay.
हा,
ए प्रितेशची कुठली गाडी आहे रे?
R R
R R.
R R
आवी पूजा उठी उठी गोपाळ.
तुमच्या दोघांचा इथे फोटो काढा.
हा रे फोटो किती वेळा फोटो फोटो फोटो.
हम्म.
गाडीचं उद्घाटन करायला चाललेत गाईज लोक.
मामाने घेतली गाडी थार सोबत, थार गाडीत बसलो होतो आम्ही.
ही ही आमची स्पेशल मेमोरेबल गाडी आहे थार. ह्याच्या या गाडीवर माझं नाव पण टाकले मामाने मागे, Dipesh Bhoir vlogs. ही मामाची कन्या सायली.
सुकन्या.
आता एकदम आयकॉनिक स्पीड ब्रेकर आलेला. मामा कसा वाटला स्पीड ब्रेकर?
एकदम खतरनाक.
काय साली रोड आहेत, डेंजर डेंजर एकदम डेंजर.
असा स्पीड ब्रेकर नसावा.
कोणी फास्ट मध्ये आला ना गाडी उडली समजायची, टायर फुटलाच पाहिजे गाडीचा. सो गाईज फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आता नेरूळला. नेक्सा सुझुकीचं शोरूम आहे तिकडे आणि समोर गर्दी मरणाची आहे, मरणाची लोक आलीत. आमची एक गाडी मागे आहे अजून, तोपर्यंत आम्ही सगळीजण इकडं पधारलेलो आहोत इथं. पधारो मारे देस गाडी लेने के लिए. आणि बाकीची पण बरीच लोक आहेत. एक्साइटमेंट लेवल एक अलग असते, ज्याची कोणाची गाडी असते तो घेणार असतो त्याची गाडी.
गाडी कोणाची?
मामाची आहे, मोठ्या मामाची. हा याची नाही, याची नाही. आणि आम्ही उत्सुक आहोत. कसं वाटलं दिशा तुला? गाईज आम्ही आता शोरूम मध्ये आलो आणि मामाची नुसती ऑर्डर चालली आहे, कॉफी आणा, पाणी आणा, चहा. बाकीचे.
ऐका ना, आपण काय, आम्ही त्या दिवशी आलतो, आम्ही काहीच नाही घेतला.
अच्छा
मुडाप झाला आमचा, तर तो काय तो लोन होणार नाही, सँक्शन लोन होणार नाही, त्याच्यामुळे आम्ही एक मुडाप झाला.
अरे
आम्ही नुसतं पा फक्त पाणीच पिल्याने गेलो. नंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा आलो तर बोलतो तुमचा सँक्शन आहे, तरी पण तसंच गेलो. मग आता त्याचे दोन्ही ते एकत्र केले हो, मी पाणी पण आणि कॉफी पण.
अच्छा, म्हणजे म्हणजे एकदाच आम्ही आता लाभ घेणार आहोत सगळ्या गोष्टींचा.
आम्हाला जवळजवळ एक तास विचार करायला लागलेला आहे पार्किंग कुठं करायची आहे. शेवटी ते पर्याय तेच आहे, आम्हाला देशमुखांची इथंच गाडी पार्किंग करायला लागेल. नवीन गाडी दहा दिवस आ
नवीन गाडी आहे, नवीन गाडी नाही तर कुत्रे उद्घाटन करतील गाडी.
नाही, कुत्रे नाही, गावातली आलीतली मुलं आहेत ना, लहान लहान मुलं आहेत, ती स्क्रॅच पडतील, समजलं का?
सगळे ऐकताना
इथं इथं कोणच नाही, बाहेर सगळे आपणच.
खातिरदारी ऑन पीक. हा सायली फुकट पी
इकडे आलं. फुकट भेटलेले म्हणून पितो.
नाही तर आम्ही नसते घेतली.
हा नसते घेतली.
चला कॉफी घेऊया आता आपण एकदम.
हे तू एकदम सिरियसली माझं टाकत जाऊ नको, लोक मला विचारत असतात तुमचा लय लॉग मध्ये चांगला हो आवाज बिवाज ना- नाचता किती तुम्ही मस्त बोलता.
मस्तच आहेस तू, मग टाकायला पाहिजेस ना.
हम्म. दिशा घे.
दिशा घे कॉफी, फुकट आहे.
हा नाही एंट्री.
सो इथं आता ना गाडीचं डॉक्युमेंटेशन सुरू आहे आणि किती पैसे वगैरे भरले, बँक स्टेटमेंट वगैरे, लोन वगैरे सगळं चालू आहे. आणि बघू शकता माणसं किती उत्सुक आहे तिकडं सगळेजण. सो
तीन वर्षात आहे ना रस्त्यावर गाडी चालली पाहिजे थर्ड पार्टी.
बारा वाजले, अजून काही गाडी हातात नाही. तो तो गर्दी आमची वा- लोकांची गर्दी वाढत चालली आहे आणि अं, गाड्या अजून बाहेरून खालीच होत नाही. जोपर्यंत बाहेरच्या गाड्या खाली होत नाही तोपर्यंत आम्हाला तिकडे जागा नाही भेटणार अं, पूजन करायला आणि नारळ वगैरे फोडायचा, हार वगैरे घालायचा. एक वाजेपर्यंत काहीही करून घरी जायला लागेल, कारण जाना आहे काम काम को. आणि प्रितेशची गाडी पण कलेक्ट करायची जाताना, सो मग तिकडे पण एक अर्धा तास जाईल. तर मग कलेक्ट करायचे, घ्यायचे, कारण त्याचा काल वाढदिवस होता तर कालच घ्यायला पाहिजे होती, पण तो हाय येडा.
हा.
काल का नाही गाडी घेतलीस तू बड्डेच्या दिवशी?
नाही, बाबा बोलला की सगळी आजच घेऊ दोन्ही गाड्या म्हणून.
पूजन केलं असतं ना आज, मग काल तुझं कसं बड्डेच्या नाव काहीतरी झालं असता.
जाऊ दे, लक्ष्मीपूजन दिवशी आला काय.
आणि छान दिवस आला होता प्रितेशच्या बड्डेला, नरक चतुर्दशीचा, आणि आज लक्ष्मीपूजन आहे. आम्हाला सुतक आहे गाईज, म्हणून मी सकाळी पण दीपप्रज्वलनासाठी गेलो नाही. माझी खूप इच्छा होती आज लक्ष्मीपूजनाची वगैरे, पण सणासुदी असं झालं की थोडंसं वाईट वाटतं.
बारा वाजले.
ठीक आहे, फक्त आमच्या घरातली तर मामाशी इथली सगळी लोकं आले, फक्त कुमार मामा आणि मामी सोडले आणि मनस्वी, बाकी सगळेजण आलोत आम्ही गाय गाडी घेण्यासाठी. आणि बाकीचे जेवढे कुटुंब आले तिकडे, फॅमिलीज आल्यात, ते पण एकदम ऑलमोस्ट सगळीजणं आलीत. एक एक्साइटमेंट असते, एक उत्सुकता असते नवीन गाडीची. सो वाट बघतोय आम्ही. गा गाडी एकच आहे, पण आम्ही दोन इको भरून आलो, एक थार आणि एक इको, अशा आमच्या गाड्या आल्या. काही मला प्रितेशने गिफ्ट केलंय घड्याळ एक नवीन, त्याचा गिफ्ट आहे ना मला हा. काय हो बोल. शर्ट पण मी त्याचाच घालून आलो ऍक्च्युली.
दोन दोनशे रुपये जास्त दिला असता.
दोन हजाराचा आहे म्हणून नाही देणार तुम्हाला, but it is looking good on me, not on you.
What the hell.
काय what the hell, what the hell. English बोलण्याचा एक तो प्रयत्न.
खूप चांगला प्रयत्न.
आणि आपण आता स- आप- आपल्या समवेत आहेत future I A S officer Kumar Arya Anil Gharat आणि दिशा अनिल घरत.
ब्लॉग मध्ये आणि फ्युचर फ्युचर आहे आमचा.
फ्युचर काय? हे.
फ्युचर दहावी पास.
सायली बघा फोटो काढते आल्यापासून.
काय साली पद्धत आहे.
अरे कधी आहे गाडी यार, कब गाड़ी आएगा? कितना घंटा हो गया, कितना देर हो गया मैं इधर. शिव्या नाही दिला. गाईज लोक पाटणा येऊन गेली, पण आमची काय अजून हे दादा गाडी आणत नाही आमची, अजून खूप उशीर झालाय.
हे बघा डिलिव्हरीज बघा किती आहेत आज, पंचवीस तीस डिलिव्हरीज आहेत टोटल.
ऍक्च्युली लक्ष्मीपूजनानिमित्त भरपूर जण आलेत आणि एकदाच सगळेजण आले, त्याच्यामुळे मग उशीर झालाय.
भरपूर डिलिव्हरीज आहेत.
पण सा- साडेबारा इथंच झाले, घरी आम्हाला एक वाजेपर्यंत पोहोचायचं होतं ऍक्च्युली. पण ठीक आहे, आता काय करणार, ऑप्शन नाही दुसरा. सो गाडी बघूया आपण आपली. This is the car which
इथं घेतली ना सर सर्व्हिस घेतली.
आणि गा-, हे गाडीचे, गाडीचे मालक सुनील मामा, भावी मालक, आणि हा वेदांत. जा वेदांत, बसून फोटो काढू आपण. बस त्याच्यात जा, तुझा फोटो काढतोय मी. वेदांतला व्हिडिओ बनवायचे हा, गाडी रिव्हिलिंगची वेदांतला व्हिडिओ बनवायचे. बाबा बाबा चाव्यात गाड्यांच्या.
आपण बोलायचं माझी पोरं त्याने करलास. जा उभा राहा जा.
सो गाईज, हा आहे आपला गाडीचा समोरून लुक आणि डार्क ग्रे कलर मध्ये गाडी आहे, खतरनाक दिसते एकदम.
वा वा, एक नंबर गाडी आहे.
हम्म, एकच नंबर आहे, सही एकदम. वा वा, कडक कडक. तू कशी काय तुझी गाडी चॉईस केली? प्रितेशची पण गाडी येणार आहे आताच थोड्या वेळात. कशी काय चॉईस केलीस तुम्ही गाडी?
अशी का आवडली मला घेतली.
कॉपी कॅट बोलला.
कॉपी कट कोणची कॉपी?
कोणाची कॉपी केलीस? अच्छा, नीतूसारखी नीतूसारखी गाडी घेतलीस तुम्ही?
नीतू दादाची काय कॉपी करायची त्याच्यात, मला आवडली मी घेतली. हो, सेम नाही म्हणजे त्याच व्हेरियंट मध्ये.
सेम. अच्छा, कुछ तो गड़बड़ थी बाबू भैया. टू टू लैक्स की उसने टू व्हीलर ली है, वो भी स्कूटी.
अरे बाईक नाही घेऊन देत म्हणून घेतली.
सो अखेर गाडीचं पूजन होतंय. दमलो. साडे एक दीड वाजायला आला इथं, एक साडेबारा वाजायला आला इथंच. जल्दी करो यार, जल्दी करो. खुशी तो हो रही है लेकिन गम भी है, लेकिन उधर इसलिए खुशी तो हो रही है लेकिन गम भी है. क्यों? क्योंकि मेडिकल पे जाना है और उधर लेट गया तो.
वमनाय नमः सिद्धरान मर्जिकेशान नमः पद्मनाभान मदामोदरान संकर्षणान वासुदेवान द्वादशान नामानि हवनयामदे विद्यारंभे वायसा संग्राम संकट सूर्यकोटि निर्विघ्नं कर्मदेव सर्वकार्दा महागणपती नमः. ध्यामी आव्हान दक्षतान समर्पयामि. त्या सुपारी पैसे रक्षता होऊन घ्यायचा.
मित्रांनो, आता लक्ष्मीपूजनाचा वेळ झालाय, म्हणजे नि-, निघून गेले वेळ, एक पावणे आठ झालेत रात्रीचे. आणि ऋषिकेशने आता पूजेचं सामान आणलंय. मला हात नाही लावायचा कारण आम्हाला सुतक आहे दुर्दैवाने. पण, अं, सणासुदीचे सुतक वगैरे आलं ना की थोडंसं वाईट वाटतं, कारण आपण काहीच करू शकत नाही त्याला. सो ठीक आहे. ऋषिकेशला म-, महत्वाची गोष्ट म्हणजे पूजा करता येत नाही, तर त्याला आता सांगतोय, कारण, अं, इकडे, अं, एकदम सामग्री सामान वगैरे लिमिटेड आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सगळं आटपायचं आहे. आणि आता प-, प्रितेश येतोय, मला गाडी पण दाखवायला येतोय. आणि मेन महत्वाचं म्हणजे सकाळी आम्ही जी गाडी घ्यायला गेलो होतो त्याचे व्हिडिओज त्याच्या मोबाईलमध्ये आहेत, सो ते आम्हाला घ्यायचे आहेत. मग रात्री आपण डायरेक्ट इथून घरी जाणार आहोत, एक दहा वाजतील घरी जायला बहुतेक. मग तिकडनं पण थोडंसं काम आहे, तिकडे जाणार आहे मी.
सो आता मालक आलेले आहेत
मला पण व्हिडिओ काढायचे आहे यार.
आणि पूजेला आता पूजा करतो आम्ही इकडे.
मला पण आता व्हिडिओ.
पूजेसाठी महत्वाचा असतो म्हणजे नैवेद्य, आणि इथं गोडच नाही आणलं. गोड बरंच सामनाची कमी आहे, तरी पण आम- आम्ही आता ऍडजस्टमेंट करतोय. स्विगी वगैरे वरनं काहीतरी ऑर्डर करतोय ऋषिकेश. आणि इकडे सेलिब्रेशन्स पण आमचे आहेत. पाऊस आला नेमकीच, पाऊस तर कधी पण येतो लिटरली, पावसाचा ना महिनाच राहिला नाही आता. आणि फटाके बाहेर पोरं फोडतात आणि पाऊस आलाय, विचित्र एकदम. आणि तुम्हाला घरी जायचं गाडीवर, प्रॉब्लेम आहे मोठा एकदम, विचित्र प्रॉब्लेम आहे. सो इकडे पूजा चालूच आहे आणि इकडे गोप्रोमध्ये पण मी शूट करतोय, ह्याच्यामध्ये पण शूट करतोय. दोन दोन कॅमेराज मला हँडल करायला दिलेत <laughs> लिटरली. वा वा वा, हा संस्कारी मुलगा. मग आता काय बोलतोस? या.
मस्त पूजा खूप चांगली झालेली आहे.
हा, आरती कर आता.
दीपेश दीपेश पण आमच्या सोबत आहे म्हणून चांगली पूजा झालेली आहे.
अच्छा, दीपेश सोबत आहे म्हणून चांगली झाली का? ऍक्च्युली ना पावसाने खेळ मांडलाय लिटरली, नको नको झालाय पाऊस आता. पण फटाके यांना फोडायचे आहेत, मला तर काही इंटरेस्ट नाही फटाक्यांमध्ये वगैरे. पण पाऊस काही थांबतच नाही. मेन म्हणजे घरी जायचं यार आपल्या, तरी पण फुटतात बाहेर फटाके. लोक काय ऐकायची नाही, लोक फोडल्याशिवाय राहणार नाही. आणि याने पण बघा किती आणलेत, पोताच भरून आणला अख्खा. सो लक्ष्मीपूजन तर झालेलं आहे आमचा शॉर्ट अँड सिम्पल मेडिकलमध्ये, लिमिटेड सामग्रीमध्ये. ताईने तर रांगोली बिंगोली पण काढली. अं, तिकडे आले ताई बी. सो ऐकताय आवाज ऐकताय? आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. तर गाडी घेतल्यासाठी मामाला आणि प्रितेशला माझ्याकडून पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन्स. अशीच प्रगती होत राहू आणि आपल्या घरामध्ये नवनवीन वस्तू येत राहू. सो आजचा एवढाच होता ब्लॉग. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. सकाळीची दिवाळी पहाट आणि नंतर जी काही गाडी घेतली त्याच्यानंतर आपण जे काही लक्ष्मीपूजन केलं आणि फटाके वगैरे फोडले, असा होता आजचा आपला लक्ष्मीपूजनाचा दिवस. मजा आली. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉग आपला दिवाळी पहाटचा, अ, छोटासा असणार आहे. त्याच्यामध्ये, अ, काही आपण, अ, गीत सादर केलेले आहेत छोटे मोठे, जसं जमतील तसं. सो त्या ब्लॉगला सुद्धा नक्कीच तुम्ही बघा आवर्जून, आवडला तर लाईक करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दीपावलीच्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. भेटूया.